प्रकरण 17वे, चमत्कारांची चाहूल. अल्बर्ट आणि मिलेव्हा यांचा संसार सुरळीत सुरू झाला. दोघंही त्यांच्या आवडीच्या विषयाच्या फिजिक्सच्या जगापासून खूप दूर भिरकावले गेले होते हे खरंच होत. पण दोघांनीही एकमेकांच्या साथीनं फिजिक्सवरचं आपलं प्रेम टिकवून ठेवलं होतं. दिवसभर पेटंट ऑफिसमध्ये काम करून अल्बर्ट घरी परतायचा आणि त्यानंतर केरोसिनच्या दिव्याच्या उजेडात दोघं रात्ररात्र जागून फिजिक्सच्या प्रश्नांवर चर्चा करायचे. शिवाय गणिताकडे काहीसं दुर्लक्षच करणाऱ्या अल्बर्टला मिलेव्हाची गणितावरची हकमत उपयोगी पडायची. त्यांच्या त्या छोट्याशा घरामध्ये निदान पहिली काही वर्ष हलाखीची, तरीही सुखासमाधानाची होती. अल्बर्टची नोकरीही तशी उत्तमच चालली होती. वेगवेगळ्या पेटंट्सच्या अर्जावर मंजुरीचा शिक्का मारण्याचं वरकरणी रटाळ वाटणार काम अल्बर्ट अर्ज, त्यात सांगितलेलं उत्पादन तपासून पाहणं, ते बाजारात आणण्यासाठी पेटंट मिळण्यासाठी योग्य आहे का हे ठरवणं हा अल्बर्टसाठी खरं तर पोरखेळ होता. कारण घरच्या फॅक्टरीमध्ये काम करताना कितीतरी यंत्र त्याच्या हाताखालून गेली होती. तो अनुभव त्याला इथे चांगलाच उपयोगी पडत होता. दिवसभराचं काम तो अवघ्या काही तासांमध्येच हातावेगळं करायचा आणि उरलेला वेळ फिजिक्सच्या विचारांमध्ये घालवायचा. ड्युटी संपली की उरलेला दिवसही मोकळाच असायचा. अल्बर्ट तो वेळही फिजिक्सच्या अभ्यासाला द्यायचा. पुढच्याच वर्षी म्हणजे 1904 साली त्यांच्या मुलाचा हान्सचा जन्म झाला. घर आता बाळाच्या हसण्या खेळण्यानं भरून गेलं. अल्बर्ट आपल्या या मुलाशी बोबडं बोलायचा, कधी हातांचा पाळणा करून त्याला जोजवायचा किंवा पायांमध्ये धरून त्याला खेळवायचा. दुसरीकडे आपल्या शोधांसाठीची टिपणं काढत बसायचा. बर्नच्या सुंदर रस्त्यांवरून हान्सला फिरायला नेताना अल्बर्ट बाबागाडीत आपल्या अभ्यासाचे कागदही ठेवायचा आणि काही सुचलं की मध्येच थांबून ते टिपूनही ठेवायचा. या काळात त्याला फिजिक्समधल्या अनेक विषयांनी अक्षरशः झपाटून टाकलं होतं. अणुरेणूंचा खरा आकार केवढा आहे? प्रकाशलहरी नेमक्या कशापासून बनल्या आहेत? ऊर्जा आणि पदार्थ या दोन घटकांनी मिळून हे विश्व तयार झाल्याचं सगळ्यांनाच माहीत आहे खरं, पण या दोघांमध्ये काही परस्पर संबंध आहे का, असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात ठाण मांडून होते. या विश्वाचं गाडं काही अधांतरी चालत नाही, त्यासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही संबंध असायलाच हवा हे त्याचं अंतर्मन त्याला सांगत होतं आणि हाच संबंध शोधण्यामध्ये तो पार हरवून गेला होता. खरं तर आता प्रयोग करून पाहण्यासाठी त्याच्या हाताशी चांगली प्रयोगशाळा नव्हती. फिजिक्समधल्या नवनव्या शोधांची माहिती देणारी मासिकं विकत घेण्याएवढा पैसाही गाठीला नव्हता की ग्रंथालयात जाण्यासाठी वेळही नव्हता. पण अल्बर्टकडे एक अजब भांडवल होतं. हे भांडवल होतं त्याचं चिंतनशील मन. हे मन प्रत्येक प्रश्नावर सतत उलटसुलट विचार करत राहायचं, आपल्या कल्पनेच्या बळावर उत्तरं शोधू पाहायचं. आता ही उत्तरं फार दिवस त्याच्यापासून लपून राहणार नव्हती. डे 1, बर्ट का मचा घर. या काळात घडलेली आणखी एक छान गोष्ट म्हणजे झ्युरिकमधला त्याचा जिवलग मित्र मायकल बेस्सो हासुद्धा त्याच्या ऑफिसमध्ये रुजू झाला. अल्बर्टनंच त्याला बोलवून घेतलं होतं. अराऊच्या मारी विंटलरचं प्रेम अल्बर्ट केव्हाच निष्काळजीपणे विसरून गेला होता. याच मारीची बहीण आणा हिच्याबरोबर बेस्सोचं लग्न झालं होतं. त्यानं अल्बर्टच्या घराजवळच आपला संसार थाटला. ऑफिसमध्ये येता जाता दोघंही फिजिक्समधल्या त्या काळातल्या कूट प्रश्नांवर हिरिरीनं चर्चा करायचे. या चर्चा अल्बर्टच्या मनावरचं शंकांचं मळब दूर करणाऱ्याच होत्या. या दोघांच्या ऑफिसला जाण्या येण्याच्या वाटेवर बर्नच्या चौकामधलं टोलेजंग ऐतिहासिक घड्याळ दिमाखात उभं होतं.
एरवी त्याच्या ठोक्यांशी घट्ट बांधलेले दिवसरात्र आता भराभर पळायला बघत होते. विज्ञानाच्या दुनियेतली एक नवी पहाट गाठण्याची जणू त्यांना घाई होती. ही पहाट अल्बर्टच्या नव्या शोधांनी उजाडणार होती. ते वर्ष होतं 1905. अल्बर्ट आइन्स्टाईनच्या कारकिर्दीमधलं तेजानं लखलखणारं चमत्कारांचं वर्ष.